महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तापल्या आहेत. आगामी 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी या 2 तारखेच्या आसपास राज्यातील राजकारण अक्षरशः कोंबडा कुस्तीचं रूप घेतलं आहे. 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीच्या या निवडणुका जरी स्थानिक असल्या तरी त्यांचा प्रभाव राज्याच्या मोठ्या राजकारणावर पडत असल्याने प्रत्येक पक्षाने आपापल्या राजकीय अस्तित्वाची आणि ताकदीची शक्कल लावली आहे. मात्र सर्वात मोठा प्रश्न असा निर्माण झाला आहे की सत्तेत एकत्र असलेल्या भाजप आणि शिवसेना शिंदे गट हे प्रत्यक्षात एकत्र आहेत का, की mahayuti च्या आडून महाराष्ट्रात दोन सत्ताधारी पक्षात थंड युद्ध सुरू झालंय? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गट गेल्या 1.5-2 वर्षात भाजपसोबत ठामपणे उभा आहे. अनेक ठिकाणी भाजपने शिंदे गटातील पदाधिकारी, शाखा प्रमुख, नगरसेवक, कार्यकर्ते यांना पक्षात घेण्याची तयारी सुरू केली आहे. राजकीय भाषेत याला मराठीत थोडक्यात म्हणतात फोडाफोडी आणि भाजपमध्ये याचं नाव operation kamal असं आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष Ravindra Chauhan यांनी या काळात सर्वात गाजलेलं विधान केलं. राज्यात इन्कमिंग सुरूच राहणार आहे, मोठे पक्षप्रवेश येणार आहेत. त्यांचे नेमके शब्द म्हणजे एक प्रकारे सत्ताधारी मित्रपक्षाला दिलेले स्पष्ट आव्हान असल्याचं शिंदे गटात खळबळ उडाली आहे. कारण पहिल्याच जखमेवर मीठ चोळल्यासारखं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत भाजपने शिंदे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांना पक्षात घेतलं होतं. हा भाग म्हणजे एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला. येथेच झालेली फोडाफोडी म्हणजे थेट शिंदे गटाच्या घरात शिरून पक्षाचा पाया कुमकुवत करण्याचा प्रयत्न असा अर्थ काढण्यात आला आहे. भाजपच्या या हालचालीमुळे शिंदे गट अक्षरशः अडकला आहे. काही मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकत विरोध दर्शवला आहे. ही गोष्ट राज्याच्या राजकारणात अत्यंत गंभीर मानली जात आहे, कारण सत्तेत राहून मंत्रिमंडळाला बहिष्कार ही थेट सरकारच्या घरात झालेली घटना आहे. मग दबाव वाढला आणि मुख्यमंत्री Devendra fadnavis आंनी यात मध्यस्थी करावी लागते. फडणवीसांनी घेतलेला निर्णय महत्त्वाचा होता. mahayuti मध्ये अंतर्गत फोडाफोडी नको ही जाहीर झालं आणि अनेकांना वाटलं की आता भाजप तरी थांबेल. पण 24 तास उलटून आधीच रवींद्र चव्हाणांचं नवे विधान पुन्हा राजकारणात धक्का देऊन गेलं. operation kamal राज्यात सुरूच राहणार आहे. यावरून स्पष्ट झालं की भाजपची इन्कमिंग थांबणार नाही, तर उलट मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. सूत्रांनुसार राज्यात तब्बल 4500 शिवसैनिक भाजपच्या संपर्कात असल्याचा दावा समोर आला आहे. या आकड्याने शिंदे गटाचा आत्मविश्वास हलण्यापुरता मर्यादित मोठा दणका बसला आहे. भाजपचे पायाभूत संघटन, सोशल मीडिया, पैसा आणि प्रचार यंत्रणा भक्कम असल्यामुळे स्थानिक पातळीवर त्याची पकड वाढत आहे. शिंदे गटाला मात्र गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर नेतृत्व बदल, गटबाजी आणि नव्याने संघटन उभा करण्याची कसरत करावी लागत आहे. मग भाजपची फोडाफोडी म्हणजे त्यांच्यासाठी जणू उघड्यावरचा हल्ला. भाजप म्हणतं mahayuti म्हणूनच आम्ही निवडणुका लढणार आहोत. तुम्ही शिंदे गटाही म्हणतं हमखास एकत्र राहू, पण जमिनीवर प्रत्यक्ष घडतंय काय? भाजपमध्ये एबी फॉर्म वाटप, उमेदवारांना थेट प्रवेश, शिंदे गटातील निष्ठावंतांना खुणवत शिंदे गटामध्ये असुरक्षता, विश्वासाचा तुटलेला धागा आणि आपली ताकद वाचवण्याची धडपड म्हणजे वारंवार एकत्र आतून स्पर्धा, संशय आणि संघर्ष. भाजपला या स्थानिक निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहे का? कारण पुढील वर्षी विधानसभेच्या मोठ्या निवडणुका आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेतील नियंत्रण म्हणजे पुढील निवडणुकीतील बूथ मशिनरी तयार करणे. भाजपला खात्री आहे की स्थानिक पातळीवर संघटन जितके मजबूत तितकी राज्याच्या राजकारणात पकड मजबूत. या उलट शिंदे गटाला नगरसेवक, नगर अध्यक्ष, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य अशा छोट्या पडद्याद्वारे आपला पाया मजबूत करायचा आहे. ते अजूनही नवं संघटन उभा करीत आहेत. त्यांचा मोठा आधार भाजपवर अवलंबून आहे. म्हणूनच भाजपची इन्कमिंग म्हणजे थेट शिंदे गटाचे पाया खाणं. या महायुतीतील अंतर्गत कलहाचा थेट फायदा विरोधकांना होणार आहे, स्पष्ट असं दिसत आहे. शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट या दोन्हींनी म्हणत आहेत की बघा, सत्तेत असूनही हे लोक एकामेकांचे घोटाळे उकरत आहेत. राजकीय निरीक्षक सांगतात की Devendra fadnavis हे राज्यातील सर्वात चाणक्य आणि संयमी नेत्यांपैकी एक आहे. भाजपच्या संघटनेला वेग देताना शिंदे गटाशी तोळमेळेचा ठेवू इच्छितात. पण Ravindra Chauhan यांचं स्पष्ट विधान, operation kamal थांबणार नाही. त्यामुळं आता कुठेतरी महायुतीमध्ये भांडणाचं रूपांतर सुरू झालं आहे. तर या संपूर्ण महायुतीच्या प्रकरणाबद्दल, निवडणूक प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.